नमस्कार, मी आहे शुभ्रा. एका नवीन व्हिडिओसोबत तुमचं स्वागत करते. आज आपण जाणार आहोत गढीच्या गणपतीला. हे आहे श्री स्वामी समर्थ केंद्र आणि ही आहे आपली दिंडोरीची चौफुली.
तर हे आहे तर ही आहे दिंडोरी येथील चौक.
आता आपण आहोत पालखेड रोड इथे.
हा आहे पालखेड रोड. या रस्त्याने आपल्याला गढीच्या गणपती मंदिराकडे जायचं.
आता आपण पोहोचलेलो आहोत हनुमान आणि शनिदेवाचं मंदिर इथे.
तर हे बघा, थोड्याच अंतरावर आपण आलेलो आहोत गढीच्या गणपतीच्या अलीकडे.
याच्या अलीकडेच आपलं गढीच्या गणपतीचं मंदिरही आहे.
शनी
आलं हे बघा, हे आहे आपलं गढीच्या गणपतीचं मंदिर. इथून आपली एंट्रन्स आहे. इथे आपल्याला पायऱ्या चढून यावं लागतं वरती आणि मग नंतर ही एकदम मोकळी जागा आहे. नंतर आपल्याला पायऱ्या चढून परत वरती जावं लागतं. पोहोचलो आपण आता. सर्वात आधी इथे मूषक दिसतात आणि ते झाल्यानंतर आपण पोहोचलेलो आहोत मंदिराच्या इथे. आता आपल्याला परत पायऱ्या चढायच्या आहे. आता हे बघा, आलेलं आहे मंदिर. हे आहे असं सुंदर मंदिर आणि हे आहे त्या मंदिरावरती एक असं झाड आहे, ते आहे हे झाड. आणि हे झाड खूप ऐतिहासिक, याच्या मागेही एक स्टोरी आहे, ती मी नंतर तुम्हाला सांगेन.
ऐतिहासिक मंदिर आहे आणि हे झाड पण खूप जुनं आहे.
हे बघा, आणि हे आहे त्या झाडाचे पानं, हे असे असतात.
शमीपत्र.
आणि ह्या झाडाचं नाव आहे
मंदिरामध्ये वाहतो.
शमीवृक्ष असं नाव आहे ह्या झाडाचं. आणि हे आपल्याला माहिती देत आहेत की हे झाड कधीपासून आहे काय, आणि हे आहे त्या झाडाचे फुलं. आता हे बघा किती छान असं वातावरण आहे, तुम्ही बघा, असं नैसर्गिक वातावरण आहे. इतकं सुंदर असं मंदिर आहे. आम्ही दरवेळेस येतो बघा. आणि हे याच्या मागे खूप अशी गोष्ट आहे, ती मी तुम्हाला नंतर लगेच सांगेल. तोपर्यंत बाय.